बाजीप्रभूंनी बांदलवीरांसह पावनखिंडीत रणदिव्य करून जीव जाईपर्यंत दिलेला प्रखर लढा आपल्याला माहिती आहे. पण बाजीप्रभूंचाच तो पराक्रमी वारसा त्यांच्या पुत्रांनी सुद्धा चालवला होता हे मात्र आपल्याला माहिती नसते. बाजीप्रभूंना 8 पुत्र होते. यातील बाबाजींना शिवरायांनी स्वराज्याच्या सेनापतींच्या जमेनिसीचे पद दिले होते. सैन्यातील मावळ्यांची सबनीशी शिवरायांनी बाजीप्रभूंच्या इतर पुत्रांना दिली. शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत बाबाजींना सेनापती संताजी घोरपडेंचे जमेनिसी पद मिळाले. बाजीप्रभूंचे दुसरे पुत्र महादजी बाजी मोगलांविरुद्ध लढत होते. नंतर ते जिंजीला राजाराम महाराजांच्याकडे गेले. या महादजींचे पुत्र बाजी महादेव यांना छत्रपतींनी मोगलांच्या विरुद्ध लढत असलेल्या rajgad किल्ल्याची कारखानीसी दिली होती. बाजीप्रभूंचे तिसरे पुत्र अंताजी बाजी हे तर आणखीनच पराक्रमी होते. हे अंताजी बाजी जिंजी येथील मराठ्यांच्या सैन्यात एक हजारी सरदार होते. 1692 साली छत्रपती राजाराम महाराजांनी या अंताजींना पंचहजारी सरदारी देऊन सेनापती संताजी घोरपडेंच्या हाताखाली लढण्यासाठी महाराष्ट्रात पाठविले होते. सेनापती संताजींच्या अनेक लढायांमध्ये हे अंताजी लढले होते. सलग 10 वर्षे लढाया करणाऱ्या या अंताजींचा 1702 साली maharanitarabai साहेबांनी senasaptsahastri पद देऊन गौरव केला. हा सर्व पराक्रमी इतिहास जास्त सविस्तरपणे आणि सर्व पुराव्यांसह सादर करणारा एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनेलवर आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जरूर पहा.